PVS Real Estate and Developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड येथे जुन्या वादाच्या कारणावरून कैलास गोविंदा बोराडे वय 33 या तरुणास गरम लोखंडी रॉडने अंगाला चटके देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तरी या धनगर बांधवांवर अन्याय झाला असून समाजभूषण लक्ष्मण हाकेसर, समाजसेविका शारदाताई पांढरे, लोकनेते बळीराम तात्या खटके, नंदुभाऊ लवंगे व अन्य समाज बांधवांनी श्री कैलास बोराडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सरकारने लवकरात लवकर कारवाई करून न्याय द्यावा, अन्यथा धनगर समाज शांत बसणार नसल्याचे मत समाजसेविका शारदाताई पांढरे यांनी व्यक्त केले आहे.
म्हणते बरं, डॉक्टरनी अजून किती दिवस सांगितलेत काय? बरं, आम्ही येतोय, आम्ही येतोय भेटायला. तुम्ही थांबा तिथंच, फक्त थोडंसं काळजी घ्या, आम्ही येतो. हं? चालतंय.
होईल होईल, रडू नका.
होईल होईल.
होईल होईल, रडू नका. आणि जखम भरायला तर वेळच लागेल ना.
जखम भरायला टाइम लागेल.
आमचं ते तिकडं आहे पलीकडं. अंतर आहे आता, इथं जवळ होतं, तिकडं अंतर केलं आता.
आणि त्याचं अजून पैसेवाली पार्टी त्यांचं काय
काही करत नाही ते, पैसे आले असेल ते लोकांना मारू काही करत नाही. तुम्ही सांगता.
माझ्याकडे त्यांना मारायचं होतं, हातपाय मोडायचा होता, पण असे चटके नसते द्यायचे.
एवढं असं केलं आणि ते ना लगेच.
काय उरालं ते पोरगं.
अशी तकलीफ, सकाळी फोनवर रडायला लागले ते. तकलीफ होऊन राहिली ना आपल्याला, एवढा झटका बसला तर माणसाला हे होतं.
ती एवढं पाच काढून कसं होतं ते मामाला की भाऊला की असं हारण तुम्हाला खाली पाडून चटके दिले, उभ्यानं चटके दिले, त्याच्या हाताला चटके बसून राहिले तर ते हे धरून राहिले रुमाला ना, रुमाला आहे का नाही बाबा? आणि मी एकच नाही ना, ते शाबुदाना करून ते उल्लंघन मोठंच होतं, जाळ होतं त्याचं जार होतं, म्हणजे एक काढून राहिले, ते घालून राहिले आणि चौकून असे आता म्हणजे सगळेच लोक आहे तिथे उभे.
सर, हे पूर्ण लोक डाव होता तो एकलाच नाही.
हा, नाही, सगळ्यांचेच काही काही ते
हा, हे सर्व उचलले गेले पाहिजेत का?
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.